नमस्कार, मी वर्षा.
नमस्कार, मी आता.
Varsha Chikhale या माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे.
मी जायला चलत आहे.
सगळे कसे आहेत? मस्त मजेत आहेत ना? आनंदात आहेत ना?
आजच आजच.
तर असेच आनंदात राहा आणि माझे नवनवीन ब्लॉग बघत राहा. आम्ही हडपसर भेकराईनगर इथे राहतो. तर भेकराई मातेची इथं खूप मोठी यात्रा असते. तर आता आम्ही यात्रेला चाललेलो आहोत. चला तर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करूया. आपण आता यात्रेत आलेलो आहोत. हा सासवड रोड आहे. इथे पुढेच भेकराईनगर डेपो आहे. तर हा भेकराई माता मंदिराकडे आज जाण्याचा रस्ता आहे. तर जाता जाता पहा, खजूर, बर्फी, गोडी शेव, सुकी भेळ खाण्यासाठी भरपूर काही काही दिसत आहे. आईस्क्रीमचा गाडा पण आहे इथेच शेजारी समोरच. तर ह्या समोरच्या काकांकडे पण फरसाण, नारळाची बर्फी, गोडी शेव, खजूर खूप काही काही दिसत आहे. मोत्याची ज्वेलरी नव्हती माझ्याकडे, खूप दिवस झालं मी पाहत होते. तर या काकांकडे दिसले मला. तर एक छोटं आणि एक मोठं मोत्यांचं गळ्यातलं घेतलेलं आहे मी. हा गळ्यातला सेट साडीवरती खूप छान दिसतं. मला बऱ्याच दिवस झालं घ्यायचं होतं. आता इथे हे छान दिसलं, त्याच्यानंतर मी घेतलं. मग इथे आता इथे पुढे पर्स खूप छान छान दिसत होत्या आणि माझी पहिली पर्स पण खराब झालेली होती, मला घ्यायचीच होती. त्याच्यानंतर मी त्यांना विचारलं कितीला आहे, त्या बोलल्या दीडशेला आहे, कुठलीही घे. मग मी पर्स पाहू लागले, मला म्हणल्या स्वतःच काढून बघ. त्यानंतर आम्ही ह्या ह्याच भागात दुकानाच्या वरतीच बिल्डिंगमध्ये आठ नऊ वर्ष झालं राहत होतो आम्ही इथेच. आणि आहोंना सुट्टी होती, पण काही कामानिमित्त त्यांना पुण्याला जावं लागलं. मग ओळखीची एक मुलगी दिसली, तिला म्हटलं कर थोडंसं शूट माझं, ती पण हो म्हटली. मग तिलाच विचारत होते पर्स घेताना, मी कन्फ्यूज झाले, ही घेऊ का ते घेऊ. मग पलीकडे मला दुसरी रेड कलरची छान पर्स दि दिसली आणि ती आवडली मला, थोडीशी युनिक वाटली पर्स. मग तीच बघत होते मी, आवडली मला ती, छान वाटली. आणि ह्या यात्रेतलाच एक गमतीदार किस्सा मला तुमच्याशी शेअर करायचा आहे. तर आम्ही इथे राहत होतो तेव्हा मी यात्रा सुरू झालेली होती एक वर्षी आणि मी खाली आले होते. नंतर भाजी घ्यायला गेले, भाजी घेऊन परत आले तर खाली एवढी मोठी छान छान दुकानं लागलेली होती. गळ्यातले, कानातले, बांगड्या, एवढं सगळं काही काही होतं. मग तिथेच पाहत थांबले मी आणि भाजीच्या पिशवीतच माझं छोटं वॉलेट टाकलेलं होतं आणि मी पाहत होते पुढे गळ्यातले, कानातले, हे ते. आणि मला जाणवलं थोडंसं की माझ्या पिशवीत कुणीतरी हात घातलाय आणि वरून खाली पाहेपर्यंत तर वॉलेट गायब.
तेव्हाच मला कळालं की चोर किती शातीर असतात ना, काहीच काहीच भनक लागू देत नाहीत. आणि माझ्या स्वभावात ते नाही की माझी पर्स गेली माझी पर्स गेली म्हणून तिथं आरडाओरडा करायचं. वेंदळ्यासारखी काय सांगू तुम्हाला, मी नुसती इकडं तिकडं बघत बसले आणि काय मग इकडं तिकडं पाहते तो कोणीच दिसलं नाही, काहीच दिसलं नाही. गेले मग घरी नंतर काय. पर्समध्ये एक हजार रुपये आणि आधार कार्ड होतं. नशीब म्हटलं पर्समध्ये मोबाईल नव्हता, फोन नव्हता, नाहीतर काही नाही पंधरा वीस हजाराला चांगलाच भुर्दंड आला असता. आणि परंतु माझं ते वॉलेट इतकं छान होतं काय सांगू तुम्हाला. पुण्यातून घेतलं होतं मी, ब्लॅक कलरचं वॉलेट होतं, त्याच्यावर गोल्डन कलरची अशी बारीक डिझाईन होती, ॲपल होता गोल्डन कलरचा आणि त्याच्या देठावर डायमंड होतं. इतकं छान, इतकं क्यूट सुंदर माझं वॉलेट होतं आणि तसं वॉलेट मला आजपर्यंत मिळालं नाही बघा, काय सांगू तुम्हाला. आता हे बघा पुढे कानातले बघितले मी, झुमकी खूप सुंदर सुंदर झुमके होते इथे, पण माझ्याकडे झुमके असे भरपूर होते, त्याच्यामुळे पुढे बघा हे अशा प्रकारचे खाली आहेत बघा, हे मोठे मोती अशा प्रकारचे आणि षटकोनी आकारचे हे असे कानातले घेतले मी. झुमके होते माझ्याकडे भरपूर आणि सगळंच घ्यावं वाटतं पण <laughs> एवढं शक्य असतं का. आणि बांगड्या पण खूप छान छान होत्या, त्याच्यापैकी हे रेड कलरचे गोट मी घेतले त्यांच्याकडे. आणि डेकोरेशनचं सामान पण इतकं छान छान होतं. आमच्याकडे पण गौरी गणपती असतात, डेकोरेशन डेकोरेशनसाठी लागतं मग सामान. हे घेतले मी, हे गुलाबाचे असे फ्लॉवर पॉट घेतले मी दोन. हे पहा अभंगच्या हातात दिसतात ना, हे असे घेतले. आणि हे पहा मुलांना पण काही खेळणी घेतली, बॉल पण दिसत आहे, दोघांना दोन गाड्या घेतल्या आणि बरंचसं काही घेतलेलं, शॉपिंग केली यात्रेमध्ये. आणि हे पहा समोर हे आहे भेकराई मातेचं मंदिर. तर मंदिर खूप मोठं छान आणि प्रशस्त आहे, परंतु मंदिरात खूप गर्दी दिसत होती, लाईन लागलेली होती आणि माझ्यासोबत लहान मुलं होती, आहो पण नव्हते, त्याच्यामुळे मंदिरात जाण्याचं धाडस मी काही केलं नाही. इथूनच देवीला हात जोडले आणि म्हटलं माझ्या मुलांना आहोंना चांगली बुद्धी दे, चांगलं आरोग्य दे आणि नेहमी सुखात ठेव, असं म्हणून मनापासून नमस्कार केला. आणि त्याच्यानंतर इकडं तिकडं ज्वेलरी खेळणीची इतकी दुकानं दिसत होती, भरपूर दुकानं होती. मुलं पण पाहत होते, अभंग आणि आदर्श सगळं निरखून पाहत होते. त्यानंतर गेलो आम्ही मुलांच्या खेळण्याकडे. हा बघा आमचा काडी पैलवान अभंग, दिसायला तर इतका कडका दिसतो पण अंगात इतकी मस्ती इतकी मस्ती काय सांगू तुम्हाला, दमतच नव्हता. इतकी एनर्जी ह्याच्याकडे कुठून येते कधी कधी मला तर प्रश्नच पडतो. आदर्श आणि मी साईडलाच उभे होतो. त्या जम्पिंग जम्पिंगवर इतक्या उड्या मारल्या त्याने, इतकं एन्जॉय केलं. त्याला म्हटलं चल, येतच नव्हता. नंतर म्हटलं चल रे बाबा, रात्रभर काय इथंच उड्या मारत बसणार आहेस का? आणि नंतर बसलो मग ट्रेनमध्ये.
ट्रेनमध्ये बसल्यानंतर तर इतकं भारी वाटत होतं, काय सांगू तुम्हाला. मुलांना पण खूप मजा आली, मुलं पण खूप एन्जॉय करत होते. तर मला एक आठवण आली, माझं माहेर आहे धाराशिव जिल्ह्यात वाशी तालुक्यात आहे तेरखेडा बावी. तिथे जवळच येरमाळ्याला येडाई देवीची यात्रा असते, चैती पौर्णिमेला असते यात्रा. त्या यात्रेत आम्ही जायचो. आमचं एकत्र कुटुंब होतं, आई, आजी, दही धपाटे, चटण्या, गोड दसम्या, कांदोनी असं काही काही बनवून न्यायचो. बैलगाडीत बसून जायचो आम्ही आणि तिथे दिवसभर इतकं एन्जॉय करायचो. पाळण्यात बसायचं, ब्रेक डान्समध्ये बसायचं, गारीगार खायचे, दिवसभर शॉपिंग करायची. नेलेले जेवण एका झाडाखाली बसून जेवायचो आम्ही आणि नंतर घरी परत यायचो. खूप मजा यायची. ट्रेनमध्ये सगळीकडे लाइटिंग लावलेली होती, मोठे मोठ्याने गाणे वाजत होते आणि इतकं भारी वाटत होतं मुलांना आणि मला. मुलं तर मोठमोठ्याने ओरडत होते. खूप एन्जॉय केलं. तर आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये.